Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जी आहे तर स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर इथं मी घेतलेलं आहे थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये जे फ्रूट कस्टर्ड आहे ते ॲड केलेलं आहे. 2 ते 3 चमचे घेतलेले आहे आणि ते पूर्ण मेल्ट करून घेतलेले आहे. इकडे तुम्ही पाहत असाल की जे दूध आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्या दुधामध्ये फ्रूट कस्टर्ड जे आहे मिक्स करून ठेवलेलं होतं ते मी इथं थोडं थोडं टाकून जे आहे तर चमच्याच्या सहाय्याने इकडे जे तुम्ही पाहत असाल तर पूर्ण असं एकसारखं करून घेत आहे. आपलं जे आहे तर हे फ्रूट कस्टर्ड पूर्ण असं जोपर्यंत थिक होत नाही तोपर्यंत असंच कंटिन्यू चमचा चालवत राहायचं आहे. तर इकडं आपली जी फ्रूट कस्टर्डची जी आहे रेसिपी ती एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आणि गॅसचा फ्लेम बंद करून एका भांड्यामध्ये मी फ्रूट कस्टर्ड काढून घेतल्याच्या नंतर ह्याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तिकडे तुम्ही पाहत असाल की ते व्यवस्थित असं थिक करून घेतल्याच्या नंतर खूप असं छान झालेलं आहे. आणि नंतर फ्रीजमध्ये न ठेवता ह्याला फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. तर 10 ते 15 मिनिटं ह्याला मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही इथं म्हणत असाल की ही कोणती तुम्ही रेसिपी बनवत आहे, तर मी बनवत आहे आज स्पेशल असं म्हणजे आत्ताच खूप उन्हाळा कडक आहे, तर आपल्याला थंड वगैरे प्यावासं वाटतं किंवा थंड असं काहीतरी खावासं वाटतं. तर असं म्हणलं चला आज घरच्या घरी काहीतरी थंड असा रेसिपी बनवूया. आणि इथे तुम्ही पाहत असाल की एक बाउल घेतलेला आहे छोटासा आणि त्याच्यामध्ये जी आहे आपली ही क्रीम आहे, ही व्हिप क्रीम आहे, ते तुम्ही म्हणजे मागवली होती बाहेरून. आणि तुम्ही इकडे पाहत असाल की एक वाटी घेतलेली आहे आणि तुम्ही पाहत असाल की याला बर्फ न असतं म्हणजे एकदम पातळ करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे जे क्रीम घेतो आणि समजा केक वगैरे असू तर काहीही असू द्या, जर अशा प्रकारे वितळून जर घेतलं तर त्याला म्हणजे क्रीम वगैरे खूप छान बनते आपली. तिकडे तुम्ही पाहत असाल की एका भांड्यामध्ये मोठे असं मी जी व्हिप क्रीम आहे ते काढून घेतलेली आहे आणि जी आपली बीटर मशीन आहे त्याच्या साहाय्याने तुम्ही जर इकडे पाहत असाल की पूर्ण असं एकसारखं मी जे म्हणजे आणि तुम्ही इकडे पाहत असाल की जी आपली क्रीम आहे तर पूर्ण आपल्याला ज्या प्रकारे आपण केकसाठी क्रीम बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला ही क्रीम बनवून घ्यायची आहे. म्हणजे फ्लफी अशी बनवून घ्यायची आहे आणि खूप म्हणजे एकदम सॉफ्ट अशी जर क्रीम झाली तर आपली जी आईस्क्रीम आहे तर खूप अशी खूप छान बनेल घरच्या घरी. तर इकडे मी जी आहे क्रीम बनवून घेतल्याच्या नंतर तुम्ही इकडे पाहत असाल खूप अशी म्हणजे पूर्ण असं एकसारखी बनवून घेतलेली आहे. तर प्रोसेस अजून काही झालेली नाही, अजून व्हिडिओ आहे, स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आपली क्रीम जी आहे पूर्ण मी मशीनच्या साहाय्याने वितळून घेतलेली आहे आणि जे तुम्ही पाहिलं असेल फ्रूट कस्टर्डला 10 ते 15 मिनिटं असे झालेली आहे, तर ते पण मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. जे फ्रूट कस्टर्ड मी इथं बनवलेलं आहे, तर तुम्ही इकडे पाहत असाल की एका भांड्यामध्ये ज्या भांड्यामध्ये मी इथं क्रीम वितळून घेतलेली आहे त्याच भांड्यामध्ये इथं तुम्ही पाहत असाल की त्या भांड्यामध्ये मी इथं फ्रूट कस्टर्ड टाकलेलं आहे. आणि तसंही आधी जसे मी मशीनच्या साहाय्याने जी आपली क्रीम बनवून घेतली तशाच प्रकारे आपल्याला दोन्ही सर्व काही मिश्रण एकत्र करून हे क्रीम बनवून घ्यायची आहे. आणि तुम्ही इकडे पाहत असाल की मी फक्त जे मशीन आहे ते एका डायरेक्शनमध्ये फिरवलेली आहे, कारण जी आपल्याला क्रीम हवी त्या म्हणजे त्याला स्पंचिंग अशी खूप अशी सॉफ्ट वगैरे झाली पाहिजे आणि एका डायरेक्शनमध्ये जर टाकली तर खूप छान होते. आणि इकडे तुम्ही पाहता असाल की केसर दूध मी इथं तयार केलेलं आहे, कारण मला इथं पिवळा जे फ्रूट कलर आहे भेटलेला नाही, तर तुम्ही घरच्या घरी जे पिवळा कलर आहे ते मी बनवलेला आहे. तर थोडंसं केशर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं 3 ते 4 चमचे दूध घेतल्याच्या नंतर त्याला चांगलं मी 2 ते 3 मिनिटं भिजवल्याच्या नंतर आपल्या ज्या क्रीममध्ये आहे ते ॲड केलेलं आहे. इकडे तुम्ही पाहत असाल की आपले जे कलर आहे ते खूप छान असा आलेला आहे आणि जी आपली क्रीम आहे परफेक्ट अशी बनवून झालेली आहे. पण ह्याला अजून आपल्याला 30 मिनिट म्हणजे अर्धा तास अजून ठेवायचा आहे आणि नंतर आपण जे आहे ते नंतर अजून बनवायला घेणार आहे. आणि आपल्याला ही पूर्ण जी क्रीम आहे तुम्ही इकडे पाहत असाल की किती सॉफ्ट वगैरे झालेली आहे, फ्लफी वगैरे झालेली आहे, खूप छान अशी झालेली आहे. आणि नंतर आपल्याला आणि एक सांगायचं राहिले, ज्यावेळेस दूध गरम करतो त्यावेळेस आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. इथं मी साखर घेतलेली आहे, मेजरमेंट कप म्हणजे अर्धा कप घेतलेला आहे, कारण क्रीममध्ये खूप असं शुगर असते, त्याच्यामुळे मी थोडा साखरेचा इथं प्रमाण कमी केलेलं आहे. नंतर खूप असं आईस्क्रीम जे आहे बनवायला जर घेताल तर खूप गोड होईल, त्यासाठी थोडीशी साखरेचं प्रमाण इथं कमी करायचं आहे. आणि दुधात विरघळायच्या नंतर मग आपल्याला फ्रूट कस्टर्ड ॲड करायचा आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर तुम्ही इकडे पाहता असाल की आपले 30 मिनिट झालेले आहे. आणि 30 मिनिटाच्या नंतर परत मी ही जी घेतलेली मशीन आणि परत मी इथं बीटर मशीनने परत आपली जी क्रीम आहे आणखीन मी मस्त असं सॉफ्ट बनवून घेतलेली आहे. तर आपली तुम्ही क्रीम बघताच तुम्हाला कळेल की आपली जी आईस्क्रीम कशा प्रकारे छान झाली असेल. तर इकडे तुम्ही पाहत असाल की आपली क्रीमचे जे प्रोसेस आहे परफेक्ट झालेले आहे. तिकडे मी एका भांड्यामध्ये, तुम्हाला जे भांड्याचा आकार हवा आहे त्या भांड्याचा आकार तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे अवेलेबल हेच होतं. तर इकडे मी ह्याच भांड्यामध्ये जे क्रीम आहे आपली ॲड केलेली आहे आणि जेवढं त्या भांड्यामध्ये म्हणजे डब्यामध्ये बसेल त्याच डब्यामध्ये मी टाकलेले आहे आणि बाकीचे दुसऱ्या डब्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि ह्या डब्याला एअरटाईट एकदम परफेक्ट असं बंद करून मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तिकडे एक सारखं आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप असं खूप असं एकदम एकसारखं करून घेतल्याच्या नंतर आपली जी आईस्क्रीम आहे खूप छान बनते. त्यासाठी आपल्याला वरचीवर जे लेयर आहे तर थोडंसं टॅप पण करायचं आहे, कारण जी क्रीम वरच्यावर एकदम असं राहत नाही, खाली पूर्ण एकसारखी लेवल होती. त्यासाठी मी थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे. नंतर इथं मी झाकण लावून डब्याचं झाकण लावून इथं फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आणि हो गाईज, लगेच लगेच 1 ते 2 तासामध्ये आपले काय आईस्क्रीम आहे होणार नाही. त्यासाठी मला 8 ते 10 तास ही जी आईस्क्रीम आहे मी ठेवलेली आहे. म्हणजे आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा हा मी एडिटिंग केलेली आहे आणि नंतर हा व्हिडिओ जे आहे ना दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण त्याला 8 ते 10-12 तास मी असंच ठेवल्याच्या नंतर ते एकदम खूप छान बनलेलं आहे. ते रिझल्ट तुमच्या समोरच आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की जे आपल्या ज्या मुलांसाठी म्हणा, आपल्या घरच्यांसाठी जर हा बनवायचे असेल तर खूप छान अशी रेसिपी बनते ही. मी पण बनवून पाहिले, खूप छान म्हणजे होतात हे. आणि उन्हाळ्यात तर असं वाटतं की थंड काहीतरी घरच्या घरी बनवलं तर खूप उत्तम आहे. आणि तुम्ही पाहत असाल की माझी जी आईस्क्रीम आहे खूप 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 छान झालेली आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की जेणेकरून आपण मार्केटमधून दुकानामधून आणतो तशा प्रकारे माझी ही आईस्क्रीम फ्लेवर वगैरे टेस्टिंग वगैरे खूप छान झालेली आहे. तर तुम्ही पाहत असाल की चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण अशी आईस्क्रीम काढून घेतलेली आहे. आणि पूर्ण आपण ज्यावेळेस आपण समजा दारावरती येतात, कुठं मार्केटमध्ये खातो आपण, तशा प्रकारे कशी होते तसंच आईस्क्रीम झालेली आहे. आणि जसं-जसं मी जे चमच्याच्या साहाय्याने घेते तशा प्रकारे त्याचे आकार पण वगैरे खूप छान आलेले आहे आणि टेस्ट पण खूप एक नंबर झालेली आहे. तर तुम्ही पण घरच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. जे माझे फ्रूट कस्टर्ड जे आईस्क्रीम आहे ते परफेक्ट अशी बनवून झालेली आहे. आणि थोडीशी जी पिस्ता आहे मी कट करून ठेवले होते ते पण आपले आईस्क्रीममध्ये टाकलेले आहे. तर तुम्हाला जे फ्रूट म्हणजे ड्रायफ्रूट हवे ते तुम्ही टाकू शकता. तर पिस्ता खूप उत्तम आहे, तर मी पिस्ता टाकलेला आहे. आणि जी माझी रेसिपी आहे ती तर मी पूर्णच रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. म्हणजे फ्रूट कस्टर्डची जी आईस्क्रीम आहे बनवून तयार झालेली आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि ज्यांनी त्यांना हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते.